जगप्रसिद्ध असलेल्या सारंगखेडाच्या अश्वमेळ्यात चर्चा आहे ती बिग जास्पर या घोड्याची. बिग जास्पर सर्वांचं लक्ष वेधून घेतोय, कारण त्याची किंमत तब्बल एकोणीस कोटी सांगितली जातीये. नेमका बिग जास्परचा हा भाव का आहे पाहूयात.
सारंगखेड्याच्या यात्रेतला हा बिग जास्पर घोडा आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलाय. कारण आहे या घोड्याची किंमत. या घोड्याची किंमत लाखात नसून कोटींमध्ये, कोटी आणि तेही तब्बल एकोणीस कोटी. आपण आजवर कोटींमध्ये वाहनांची किंवा बंगल्याची किंमत ऐकलेली असेल, मात्र प्राण्यांची किंमत आणि तीही कोटींमध्ये कदाचित आपल्याला विश्वास बसणार नाही, मात्र हे सत्य आहे. सारंगखेडा घोडे बाजारात एकोणीस कोटींचा हा रुबाबदार घोडा सध्या चांगलाच भाव खातोय. सारंगखेडा घोडे बाजारात दरवर्षी दाखल होणारे विविध जातीचे घोडे हे नेहमीच चर्चेचा विषय ठरताय. त्यातच यावर्षी बाजारात आलाय बिग जास्पर. सारंगखेड्यातल्या या अश्व बाजारामध्ये त्याला पाहण्यासाठी बघ्यांची गर्दी होती. त्यातच असलेल्या ब्लड लाईनमुळे त्याची किंमत एवढी निश्चित करण्यात आली आहे.
याची किंमत आम्ही सांगतो एकोणीस कोटी रुपये, पण जे जाणकार लोक आहेत तेच हे किंमत ओळखू शकतात, हा का बरं एवढी किंमत सांगू शकतो. कारण की ह्या लाईनमध्ये खूप असे लोक आहेत की त्यांना माहितीच नाही एवढा कुठं महाग घोडा असतो का, असं तसं.
उच्च ब्लड लाईनच्या या घोड्याला चेहरा, कान, मान, पुठ्ठा सर्वच आकर्षक आहे. नऊ वर्षाच्या बिग जास्परच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी पाच जणांचं पथक आहे. त्याला दररोज लागणारा आहार किंवा व्यायामाची विशेष काळजी घेतली जाते. त्याला जेवणात दररोज करड्याची कुट्टी, चण्याचा खुराक आणि सात लिटर दूध दिलं जातं. घोड्याची जात आणि वय ओळखण्याच्या पद्धती अश्व जाणकार लोकांना माहीत असतात. त्यामुळे घोडे खरेदी करताना त्याचे कान आणि त्याचे दात पाहूनच खरेदी केले जात असतात. याच वैशिष्ट्यांवरती घोड्याची किंमत ठरते आणि तो लाख मोलाचा आणि कोटींचाही बनतो.
कान, गर्दन, पुठ्ठा हे सगळं पाहिलं जातं श- शोमध्ये, त्या त्यानुसारच पॉईंट मिळले जातात. आणि <clears throat> हा सिक्स्टी एट हाईटचा आहे आणि Maharashtra तला सगळ्यात टॉलेस्ट घोडा आहे आणि याचे ब्रिडिंगचे रिझल्ट बी खूप सुंदर आलेले आहेत.
सारंगखेड्याच्या घोड्यांच्या धावपट्टीवर जेव्हा जास्पर उतरतो तेव्हा त्याला पाहण्यासाठी मोठी गर्दी होते. अश्व बाजारामध्ये बिग जास्पर या वर्षाचं आकर्षण ठरलाय. प्रशांत परदेशी, नंदुरबार.
Zee चोवीस तास.